मराठा आरक्षणाच्या लढाईत Manoj Jarange Patil यांना पुन्हा एकदा आक्रमक भूमिका आपण घेतलेलं पाहिलं आहे. राज्य सरकारनं 2 सप्टेंबरला Hyderabad Gazette लागू करून मराठा समाजाला मराठवाड्यात कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला असला तरी देखील ओबीसी नेत्यांनी या जीआरला जोरदार विरोध केलेला आहे. जरांगे पाटील यांनी ओबीसी नेत्यांच्या या विरोधाला प्रत्युत्तर देत 1994च्या ओबीसी आरक्षण वाढीच्या जीआरला थेटपणे आव्हान देण्याचा इशाराच दिलेला आहे. यामुळे राज्यात पुन्हा एकदा राजकीय आणि सामाजिक संघर्षाची ठिणगी पडली आहे. हा संघर्ष केवळ आरक्षणाचाच नाही आहे, तर दोन समाजांतील म्हणजेच मराठा वर्सेस ओबीसी असा या समाजातील विश्वासाच्या तुटलेल्या एका धाग्याचा प्रश्न आहे. न्यायालयीन लढाई आणि रस्त्यावरील आंदोलनं यामुळं महाराष्ट्राच्या सामाजिक एकतेला धोका निर्माण होतो आहे का, असं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विश्लेषण करणार आहोत. हे सगळं काही समजून घेणार आहोत. राज्य सरकारनं मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून Hyderabad Gazette च्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जीआर काढला. Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनानं मुंबईच्या आझाद मैदानावरती 5 दिवस चाललेल्या उपोषणानंतर हा निर्णय सरकारनं घेतला गेला. जरांगे पाटील यांनी याला मराठा समाजाचा एक ऐतिहासिक विजय असं देखील म्हटलेलं आहे. या जीआरनुसार मराठा समाजातील पात्र व्यक्तींना ओबीसी वर्गात समाविष्ट करून आरक्षण मिळवता येईल, म्हणजेच कुणबीमधून आरक्षण मिळवता येणार आहे. मात्र या निर्णयाला ओबीसी नेत्यांनी म्हणजेच ओबीसी आरक्षण हे संपुष्टात आणणारा एक काळा कागद किंवा जीआर आहे असं देखील म्हटलेलं आहे. लक्ष्मण हाके यांनी तर हा जीआर संविधान विरोधी असल्याचं सांगितलेलं आहे आणि त्याची एक प्रत फाडून विरोध देखील दर्शवलेला आहे. त्याचबरोबर पाहिलं तर मंत्री Chhagan Bhujbal यांनी देखील या जीआरमुळे ओबीसींचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार असून आपण न्यायालयीन लढाई लढण्यास तयार असल्याचं म्हटलेलं आहे. ओबीसी नेत्यांच्या मते 1994मध्ये ओबीसी आणि VJNT आरक्षण हे 14% 30% करण्यात आलं, सॉरी 27% करण्यात आलं, पण त्यावेळी कोणताही आयोग किंवा सर्वेक्षण झालेलं नव्हतं. आता मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यानं ओबीसींच्या 27% आरक्षणात घुसखोरी होईल. Chhagan Bhujbal यांनी हा निर्णयाचा अभ्यास करत असल्याचं सांगितलंय. तर विजय वडेट्टीवार यांनी थेटपणे मराठा समाजाला सामान्य ओबीसींमधून आरक्षण देणं हे मूळ ओबीसीवरती अन्याय असल्याचं म्हटलेलं आहे. ओबीसी संघटनांनी मुंबई, नागपूर आणि इतर काही महत्त्वाच्या बीड झालं अशा काही ठिकाणी मोर्चे काढण्याची आणि विरोध दर्शवण्याची तयारी देखील दर्शवलेली असून ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात नागपूरमध्ये हा महामोर्चा म्हणजेच ओबीसींचा महामोर्चा काढण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी ओबीसी नेत्यांच्या विरोधाला प्रत्युत्तर देत म्हटलंय की जर ओबीसी नेते मराठा आरक्षणाच्या म्हणजेच हैदराबाद गॅझेटच्या GRला जर न्यायालयात आव्हान देतील किंवा देणार असाल तर आम्हीही 1994 साली ओबीसी आरक्षण वाढीच्या GRला आव्हान देऊ. त्यांचा असा दावा आहे की 1994चा ज्या GRमध्ये कोणताही आधार नव्हता आणि त्याची प्रक्रिया नियमानुसार झालेली नव्हती. 23 मार्च 1994च्या या GRने ओबीसी आरक्षण वाढवलं, पण त्यावेळी मंडल आयोग किंवा इतर सर्वेक्षणाचा आधार घेतला गेलेला नाही, असा आरोप थेटपणे मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी केलेला आहे. एकूण पाहिलं तर 1994 साली हे जे काही वाढीव आरक्षण दिलं गेलं, GR काढला गेला, तत्कालीन मुख्यमंत्री हे शरद पवार होते. यामुळे ओबीसी नेत्यांनीही न्यायालयात मजबूत आपली बाजू मांडण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. 2018मध्येच मुंबई हायकोर्टात या GRला आव्हान देण्यात आले होते, पण आता जरांगे पाटील यांच्या इशाऱ्याने हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे किंवा समोर आलेला आहे आणि वादाचा एक मूळ देखील बनलेला आहे. हा वाद केवळ आरक्षणाचा नाही आहे, तर महाराष्ट्राच्या सामाजिक एकतेचा आहे, सलोख्याचा आहे आणि संस्कृतीचा देखील आहे. मराठा समाजानं आरक्षणासाठी प्रदीर्घ असा लढा दिलेला असला तरी देखील ओबीसी समाजाला वाटते की त्यांचा हक्क हिरावला जात आहे. BBCच्या रिपोर्टनुसार, म्हणजे BBCचं जे काही एक रिपोर्ट आहे त्या रिपोर्टनुसार या GRमुळे ओबीसी आरक्षणावरती परिणाम होईल आणि दोन समाजातील तणाव वाढेल. परंतु मराठा समाज हा पहिल्यापासूनच कुणबी आहे, मग तो पहिल्यापासूनच आरक्षित आहे, आरक्षणात आहे, मग यामध्ये घाला घालण्याचा किंवा आरक्षण हे करण्याचा काहीच प्रश्न नाही आहे. राजकीयदृष्ट्या पाहिलं तर महायुती सरकार आणि महाविकास आघाडी सरकार हे देखील यामध्ये सुतोवाच करताना दिसत आहेत. ओबीसींचे अहित होणार नाही असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलंय. मात्र ओबीसी नेते Chhagan Bhujbal यांनीही सरकारच्या निर्णयावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. आरक्षण हे सामाजिक न्यायाचं एक साधन आहे, पण ते दोन समाजांना एकमेकांसमोर उभे करत असेल तर त्याचा पुनर्विचार हा तेवढाच महत्त्वाचा आणि आवश्यक आहे. 1994च्या या GRला आव्हान देणं हे ओबीसी समाजासाठी एक धोकादायक देखील ठरू शकतं. त्यांचं आरक्षण एकतर कमी होऊ शकतं किंवा वाढू शकतं, कारण यामुळे संपूर्ण आरक्षण व्यवस्थाच धोक्यात येईल. अर्थतज्ञांच्या मते आरक्षण वाढवताना लोकसंख्या आणि मागासलेपणाचे निकष विचारात घेतले पाहिजेत, अन्यथा ते न्यायालयात टिकणार नाहीत. महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी हे दोन्ही समाज शेजारी शेजारी गावगाड्यात एकत्रपणे नांदताना आपण पाहत आहोत. परंतु अलीकडल्या काळात मराठा वर्सेस ओबीसी हा वाद काही नेत्यांनी लावण्याचा सोयीस्कर प्रयत्न केलेला आहे. हा संघर्ष न्यायालयात जाणं अपरिहार्य असलं तरी राजकीय नेत्यांनी दोन समाजांतील विश्वास वाढवण्यासाठी संवाद साधला पाहिजे. जरांगे पाटील यांचा हा इशारा आणि ओबीसी नेत्यांच्या प्रतिक्रिया यामुळे राज्यात नवं आंदोलन, मोर्चे, रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयीन लढाई ही उभं राहील तर त्याचा फटका हा सामान्य माणसालाच बसणार आहे. सरकारनं सर्वसमावेशक धोरण आखलं पाहिजे, ज्यात कोणत्याही हक्कावर किंवा कोणाच्याही हक्कांवरती गदा येणार नाही, अतिक्रमण होणार नाही. आरक्षण हे न्यायाचं एक साधन आहे, भांडणाचं नाही. त्यामुळे जे काही आहे ते न्यायालयीन पातळीवरती ओबीसी व्हर्सेस मराठा ही लढाई येत्या काळात होताना आपल्याला कदाचित आपण पाहू शकतो. मात्र हे सगळं काही अवलंबून आहे ते ओबीसी नेत्यांवरती आणि मराठा समाजाच्या नेत्यांवरती. मात्र ओबीसी आणि मराठा हा सामान्य मराठा आणि सामान्य ओबीसी हा गावगाड्यात आजही गुणागोविंदानं नांदत असला तरी देखील काही नेत्यांकडून, जबाबदार नेत्यांकडून भांडणं लावण्याचा, वाद पेटवण्याचा जो काही राज्यात प्रयत्न सुरू आहे तो प्रयत्न कुठेतरी सामान्यच व्यक्तीने हाणून पाडला पाहिजे आणि सरकारनं देखील त्याला खतपाणी न घालता मराठा समाज हा कसा एकत्रित राहील, गुण्यागोविंदाने राहील हे पाहिलं पाहिजे, ना की राजकारण पाहिलं पाहिजे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.